Vangyachi bhaji, वांग्याची रस्सा भाजी किंवा वांग्याचं भरीत खाऊन कंटाळा आला असेल तर वांग्याची अशी एक भन्नाट रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जी तुम्ही पाहिल्यानंतर नंतर कधी रस्सा भाजी किंवा वांग्याची भाजी न बनवता हीच रेसिपी कायम बनवणार. तर एकदम 1 ते 2 पोळ्या एक्स्ट्राच्या खाण्यासाठी ही रेसिपी हे एकदम भन्नाट आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आहे आणि बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी ही आहे. तर आपली सुंदर अशा रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, मी सारिका आणि आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Aapla channel rasoi marathi सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत करते. तर अशा पद्धतीने आपण मीडियम 2-3 वांगी घेतलेली आहेत. वांगी निवडताना नेहमी जास्त मोठी निवडायची नाहीत, कारण त्याच्या बिया एकदम जाड असतात आणि खराब असतात, कोवळ्या नसतात. त्याच्यासाठी अशा पद्धतीने मीडियम आकाराची वांगी घ्यायची आहेत आणि गॅसवरती स्टँड ठेवून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत वरचं साल जे आहे तर ते करपत नाही किंवा हाताने वेगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर ते भाजून घ्यायचे आहेत. आणि हाताने अशा पद्धतीने लगेच साल निघालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला वांगी जी आहे तर ती भाजून घ्यायची आहे. ठीक, तर आता इथे तुम्हाला वाटत असेल की आपण भरीत तर बनवत नाही ना, पण नाही, ही एकदम वेगळी रेसिपी आहे आणि नक्कीच भरीतापेक्षा ही एकदम चांगली आणि सुंदर 3 पटीने आवडेल अशी आहे. तर ही वांगी जी आहे तर ते थोडीशी काळपट करायची आहेत, साल लगेच निघेल अशा पद्धतीने आणि वरचं साल जे आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, पण त्याचे देठ जे आहेत ते आपण तसेच ठेवलेले आहेत आणि साल वेगळे करून घ्यायचे आहेत. आणि देठ पकडून आता जो मधला भाग आहे, पूर्ण समोरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. ठीक, त्यानंतर आता एक साईडला आपल्याला कढई घ्यायची आहे. कढईमध्ये घ्यायचं आहे तेल, 2 ते 3 चमचे तेल. तेल थोडं जास्तच घ्यायचं, त्याने रेसिपीला छान अशी चव येईल. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत राई. राई म्हणजे मोहरी. मोहरी घालायची आहे आणि मस्त अशी तडतडू द्यायची आहे. तर सुंदर असा आवाज येत नाही मोहरीचा तोपर्यंत आपल्याला कुठलंही काही घालायचं नाहीये. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर घालायच्या आहे 2-3 हिरव्या मिरच्या. तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, म्हणजे तिखट ज्या प्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे हिरव्या मिरची घालायची आहे. त्यानंतर आपण इथे घेतले 2 ते 3 कांदे. कांदे जेवढे जास्त तेवढं रेसिपीला खूप छान चव येते. कांदा घेतलेला आहे, 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत.
आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे घातलेला आहे आपण टोमॅटो, एक टोमॅटो घ्यायचा आहे. तर इथे आपण घातलं राई, 2-3 हिरवी मिरची, त्यानंतर त्याच्यावरती 2 कांदे आणि एक टोमॅटो घातलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एकदम जास्त मऊ करायचं नाही, बारीक करायचं नाही, अशा पद्धतीने ओबडधोबडच आपल्याला न जास्त शिजू देता ठेवायचं आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने वांग जे आहे तर ते स्मॅश करून घेतलेलं आहे. व्यवस्थित चेक करायचं आहे खराब आहे की नाही आणि त्या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो हे 1 मिनिट झाला, एकदम जास्त मऊ करायचं नाही, ज्याप्रमाणे भाजीसाठी आपण कांदा शिजवतो त्याप्रमाणे नाही, अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे हे आता स्मॅश केलेलं वांग आहे तर ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ही एकदम सुंदर आणि भन्नाट अशी रेसिपी आहे, तर जी तुम्ही भाकरी बरोबरही खाऊ शकता, पोळी बरोबरही खाऊ शकता, एकदम अप्रतिम अशी लागणारी आहे आणि झटपट होणारी आहे. तर अशा पद्धतीने आता जेव्हा आपण वांग जे बारीक केलेलं आहे तर ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. काहीसं अशा पद्धतीने लूक येईल. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तिखट ॲड करायचं आहे. हिरवी मिरची आपण ॲड केलेली आहे त्या पद्धतीने तिखट कमी जास्त ॲड करायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घेतलेली आहे, गरम मसाला थोडासा टाकायचा आहे आणि आवडीनुसार मीठ, म्हणजे कोणाला कमी किंवा जास्त आवडतं त्याप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायला विसरायचं नाही, हिंगही चिमूटभर ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. तर परतल्यानंतर काहीसा अशा पद्धतीने लूक येईल आणि 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे, म्हणजे पाव वाटी किंवा अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे आणि सुंदर भन्नाट अशी एकदम मस्त लागणारी अशी रेसिपी आहे. भाकरी असो किंवा पोळी असो किंवा नुसत्या भाताबरोबरही ज्याने खूप छान चव येते आणि तोंडाला चव नसेल तर ही एकच रेसिपी आहे जी तुमच्या तोंडाला चव आणेल. खूप सुंदर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.